श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य दूर होते. महालक्ष्मीच्या कृपेमुळे सुख, समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, वृत्ती, कांती, स्मृती, दया, माता, अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, क्षीर समुद्रात सिंधुकन्या, स्वर्गात महालक्ष्मी, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मलोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, चंदवनी चंद्रा, चंपकवनी गिरिजा, पद्यवनी पद्या, मालतीवनी मालती, कुंदवनी कुंदतती, केतकीवनी सुशीला, कंदपवनी कंदमाला, राजप्रसादी राजलक्ष्मी, घरोघरी ती गृहलक्ष्मी अशा विविध नावाने ती ओळखली जाते. तिला नमस्कार असो. सर्वांच्या परिचयाच्या असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे. द्वापारयुगात भारतभूतातील सौराष्ट्र देशात ती घडली आहे. तेथे भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो पराक्रमी व 4 वेद, 6 शास्त्रे, 18 पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते. त्याला सुरचंद्रिका नावाची राणी होती. राणी देखणी, सुलक्षणी व प्रतिव्रता होती. त्या दोघांना 7 पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली. कन्येचे नाव ठेवले श्यामबाळा. एकदा महालक्ष्मीच्या मनात आले की त्या राजाच्या राजप्रासादी राहावे, त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल. गरिबांकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःकरताच खर्च करेल. म्हणून श्री महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सुरतचंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली. म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती. तिला पाहताच एक दासी पुढे आली. दासीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीची नीट विचारपूस केली. वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, बाळ, माझं नाव कमळा, माझ्या पतीचं नाव भुवनेश. आम्ही द्वारकेला राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्री होता. रोज त्या दोघांची भांडण होत. मग नवरा तिला मारझोड करी. या जाचाला त्रासलेली ती वैष्णपत्नी कंटाळली आणि घर सोडून निघून गेली. राणी वणी उपाशी भटकू लागली. तिची ती दशा बघून मला तिला दया आली. धनसंपत्ती, सुख समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली. माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केले.
तिला महालक्ष्मीची प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं. तिचं घर संतती व संपत्ती समृद्धीने भरलं. तिच्या जीवनात आनंदी आनंद आला. पुढे ते पती पत्नी निधन पावले. लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. ज्यांनी जितकी वर्ष लक्ष्मी व्रत केले तितकी हजार वर्ष त्यांना सुखभोग मिळाले. या जन्मी त्यांचा जन्म राजकुलात झाला आहे, पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे. त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे. वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली. तिने वृद्धेला नमस्कार केला. म्हणाली, माताजी, मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा. वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली व महिमा सांगितला. मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली. राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता. संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती. म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने तावातावाने आली आणि वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली. तिला धक्काबुक्की केली. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी होती हे काही तिला कळले नाही. राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न राहता स्वस्थानी जाण्याचे ठरवले. ती राजदरबारातून निघाली. वाटेत तिला श्यामबाला भेटली. श्यामबालेला सगळी हकीकत कळली. तिने त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीची क्षमा मागितली. तेव्हा महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. राजकन्याने महालक्ष्मी व्रत सांगितल्याप्रमाणे व भावभक्तीने केले. त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या माळाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. ती पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे राजा भद्रश्रवा व राणी सुरतचंद्रिका यांचे राज्य व ऐश्वर्य वैभव सर्व गेले व त्यांची अनन्य दशा झाली. एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, आपल्या जामात राजा आहे, खूप श्रीमंत आहे, त्यांच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल, तो आपल्याला सहाय्य करेल. त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला. तो तल्याच्या काठी बसलेला असताना पाणी नेण्यासाठी आलेला श्यामबालेला दासींना तो दिसला. त्यांची राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नावगाव विचारले. तो श्यामबालेला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबाल्याकडे गेल्या. त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबाल्याने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला. नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सुरतचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तर हंड्यात काय द्रव्य नव्हते, कोळसे भरलेले होते.
महालक्ष्मीच्या अवकृपेमुळे हा चमत्कार घडून आला होता. तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे राजऐश्वर्य प्राप्त झाले. काही दिवसांनी सुरतचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार. श्यामबालाने महालक्ष्मी व्रत केले, आईकडून करविले. सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे राज ऐश्वर्य तिला प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली, परंतु बापाला कोलसे दिले व आपल्याला काही दिले नाही. हा राग सुरतचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिला अपमान झाला, परंतु आईवर न रागवता ती तेथून निघून गेली. निघताना तिने तेथील थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले, माहेरून काय आणले? ती म्हणाली, राज्याचे सार. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व जेवण अल्ली करायला सांगितले. नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले. त्याला सर्व जेवण अल्ली लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. मीठ घालताच जेवण रुचकर झाले. हेच ते राज्याचे सार. श्यामबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले. मग त्या दोघांनी हास्य विनोद करून जेवण पुरे केले. अशा रीतीने जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेपूर्ण करतील त्या भक्तांवर श्री महालक्ष्मीची कृपा होईल. सुख समृद्धी व शांती यांचा लाभ होईल. सकळ मनोरथ पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये. श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. श्री महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना. अशी ही श्री महालक्ष्मीची कथा. गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. श्री महालक्ष्मी देव नमः. ओम श्री महालक्ष्मी देव नमः. ओम शांती शांती शांती. श्री महालक्ष्मी देवतार्पणमस्तु. श्री महालक्ष्मीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी. जय देवी जय देवी करवीर पूर्वासनी सुररमणी माता, पुरस्त्र वरदायिनी मुरहर प्रियंकांता, कमलाकरे जठरी जन्मविला धाता, सहस्रवदनी सुंदरणपुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेटक रवी करणी, झळके हाटक वाटी पियुष पाणी, माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशीधर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू सुलक्ष्मी. जय देवी जय देवी. तारा शक्ती अगम्य शोभचका गौरी, संख्यमंती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निजबीजा भरते सरिते अगुते वारी, मारी दुर्घट असुरा भव दुस्तर तारी. वारी माया पटल प्रमद परिवारी, हे रूप चतुरूप दावी निर्धारी. चतुराणे कृष्मित कर्माच्या ओळी, लीला असतील माते माझे निजभाली. पुसोनी चरणातळी पदसुन्ने शाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सुष्मी. जय देवी जय देवी.